नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई. तर व्हिडिओची सुरुवात मी मला आलेल्या कमेंट्सने करू इच्छितो. तर बघा, द्वारका ताईकडून एक कमेंट्स आलेली आहे, साडेचार हजारमध्ये काय होते, लाईट बिल व घरभाडे झाले, खायचे काय? तर बघा, यांची जी कमेंट्स आहे ही खूप महत्त्वपूर्ण अशी कमेंट्स आहे. खरंच साडेचार हजार रुपयांमध्ये काय होणार आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये? महागाई दर एवढा वाढलेला आहे, महागाई भरपूर वाढलेली असताना सरकार फक्त मानधनाच्या रूपामध्ये साडेचार हजार रुपये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना पाठवत आहे. तर आता बघा, साडेचार हजार रुपयामध्ये नेमकं काय होणार आहे, त्यांचा घर खर्च भागेल का? तर अशा प्रकारची कमेंट्स त्यांनी केलेली आहे. दुसरी कमेंट्स बघूया काय आहे. दुसरी कमेंट्स आहे कुणाल भगत यांची. या ताईंनी म्हटलेलं आहे बघा, हो अर्धा पगार आलेला आहे. तर बघा, अर्धाच पगार आलेला आहे त्यांचा. करण सहारे यांच्या आय डीवरून या ताई विचारत आहे की अर्धाच झाला आहे आणि केव्हा येणार बाकी पगार? तर बघा, यांचासुद्धा अर्धाच पगार आलेला आहे. आणि नंतर मुनीर अमिकोबी यांनी म्हटलेलं आहे की आधा ही आया है, मतलब यांचा जो पगार आहे तो अर्धाच आलेला आहे, हे त्यांनी इथं सांगितलेलं आहे. नंतरची कमेंट्स आहे शिवकांता खंडागळे यांची, हो अर्धाच आला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कल्पनाताईंनी सुद्धा म्हटलेलं आहे की अर्धाच आलेला आहे. जयश्री भोगम यांनी सुद्धा म्हटलं आहे की आला आहे पगार. त्याचबरोबर इकडे मनीषा चव्हाण यांनी म्हटलेलं आहे की अर्धा पगार जमा झाला आहे, आता उरलेले कधी येणार? तर इथं बघा, एक मंदाकिनी साळुंके यांनी कमेंट्स इथं मधात दिसले आहे मला. तर बघा, प्रोत्साहन भत्ता आला की सुपरवायझरला हप्ता द्यावा लागेल का? आता हे काय नवीनच एक प्रकारची बातमी दिसत आहे की प्रोत्साहन भत्ता आला की सुपरवायझरला हप्ता द्यावा लागेल का? आता त्यांना हप्ता कशासाठी द्यावा लागेल? जे जे प्रोत्साहन भत्ता आहे ते तुमचे तुम्ही कामं केलेले आहेत. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असाल किंवा मग मदतनीस असाल तर तुमच्या कामाचा तो मोबदला आहे. तर मग सुपरवायझर यांना त्यामधील हप्ता देण्याचं काही एक कारण नाही आहे. सुपरवायझर यांना त्यांची एक पगार असते, त्यांचं एक अलग जे वेतन आहे ते असते, तर तुम्हाला त्यांना हप्ता द्यायचा काही गरज नाही आहे. तसंच बघा, निर्मला जाधव यांनी म्हटलेलं आहे की चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत, अर्धा पगार मिळाला मेचा. आता इथं खाली कमेंट्स आहे बघा, भाविका खोब्रागडे यांची, मानधन नाही मिळाला, चार हजार पाचशे ओनली, आठ हजार पाचशे पाठवा. इथं बघा, मुक्ता होळकर यांची कमेंट्स आहे, अर्धेच म्हणजे अर्धाच पगार त्यांना मिळालेला आहे चार हजार पाचशेच्या आसपास. त्याचबरोबर लता करणकाळ यांची कमेंट्स आलेली आहे, लाडकीचे पन्नास रुपये पण पाठवा, इन्सेंटिव्ह पाठवा. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्याचे पन्नास रुपयाप्रमाणे आमचे जे प्रोत्साहन भत्ता होतो तो सुद्धा आम्हाला पाठवून द्या आणि पाठवा, अशी त्यांची कमेंट्स आहे. त्याचबरोबर अश्विनीताई घोलप यांची कमेंट्स आहे, हो आले आहेत, म्हणजे त्यांचं जे मानधन आहे ते मिळालं आहे त्यांना.
तर या सर्व ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहे आणि इतरही खूप साऱ्या कमेंट्स याबद्दल आलेल्या आहेत आणि सर्वांचं म्हणणं असं आहे की आम्हाला अर्धेच पैसे मिळालेले आहेत. कुणाला चार हजार पाचशे मिळाले आहेत, कुणाला दोन हजार दोनशे पंचवीस मिळाले आहेत, दोनशे पन्नास मिळाले आहेत. तर अशा प्रकारच्या कमेंट्स आहेत. काही मदतनीस ताईंना दोन हजार दोनशे पन्नास रुपयेच मिळालेले आहेत, काहींना चार हजार पाचशे मिळाले आहेत, तर काही सेविकाताईंना आले आले आहेत म्हणत पूर्ण आले की अर्धे आले, आता हे क्लिअर नाही केले त्यांनी, फक्त आले आहेत पैसे असं म्हणाले आहेत. म्हणजे होऊ शकते की अर्धेसुद्धा आले असतील किंवा मग पूर्णसुद्धा त्यांच्या खात्यावर पडले पडले असतील, कारण की वेगवेगळे पैसे जे आहेत हे खात्यावर पडलेले आहेत सर्वांच्या. दो कोणाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये आले, कोणाला चार हजार पाचशे रुपये आले आहेत, कोणाला किती आले आहेत. तर अशा प्रकारे पैसे पाठवण्यात आले आहेत. तर आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं म्हणणं एकच आहे की एवढ्या कमी जे तुम्ही मानधन पाठवलेलं आहे, वेतन पाठवलेलं आहे, पगार पाठवलेला आहे, कमीत कमी मानधनामध्ये आमचं भागेल कसं? आता दोन हजार दोनशे पन्नास रुपयांमध्ये पूर्ण महिन्याचा खर्च भागेल का? किंवा मग चार हजार पाचशे रुपयांमध्ये एका अंगणवाडी सेविकाताईंना कमेंट्स केली आहे की फक्त घरभाडे आणि लाईट बिलच झालं, मग आता खायचं काय? खरंच आहे त्यांचं, कारण की आता एवढ्या कमी पैशांमध्ये कसं भागायचं, घरखर्च कसं चालायचा, इतर जे त्यांच्या संसारासाठी किंवा मग त्यांच्या कुटुंबायांसाठी आणखी इतरही जे काय त्यांच्या गरजा आहेत ते पूर्ण कशा होतील. तर अशा प्रकारचे कमी अर्धाच पगार देऊन जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना थोडं अडचणीतच सरकारनं ठेवलेलं आहे, कारण की पूर्ण पगार दिल्या पगार न दिल्यानं त्यांच्या जे कौटुंबिक गरजा आहेत आणि त्यांचे जे एका महिन्याभराचं त्यांचं राशन झालं आणि सुखसुविधा आहेत, औषध गोळ्या आहेत, सुखदुःख आहे, इतरही त्यांना मुलांची फी वगैरे असते किंवा मग इतरही काही जे काही अडचणी असतात तर त्या कशा पूर्ण भागायच्या, ते कसे पूर्ण करतील असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तर लवकरच सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांचा पूर्ण पगार त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावा अशी सरकारला हात जोडून विनंती आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.